पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर आज आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांचा प्रलंबित मागण्यांसाठी भव्य मोर्चा निघाला. महाराष्ट्र राज्य गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविका संघाच्या वतीने काढण्यात आलेल्या या मोर्चात हजारो महिला सहभागी झाल्या होत्या. कोरोना काळात जीव धोक्यात घालून घराघरात जाऊन सेवा दिलेल्या आशा स्वयंसेविकांना सरकारकडून जाहीर केलेली आर्थिक मदत अद्याप पूर्णपणे मिळालेली नाही. तेवीस महिन्यांची थकबाकी, नियमित मानधन वेळेवर देणे, दोन हजार बावीस पासूनची क्षयरोग प्रोत्साहन रक्कम देणे, तसेच तीनशे रुपयांचा मोबाईल भत्ता थकबाकीसह देण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. तसेच ऑनलाईन कामासाठी मराठी भाषेतील ॲप देण्यात यावे आणि शासनाने चांगल्या प्रतीचे मोबाईल उपलब्ध करून द्यावेत, अन्यथा मोबाईल खरेदीचा खर्च शासनाने करावा, अशीही मागणी करण्यात आली. प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांमधील काही कर्मचाऱ्यांकडून होणाऱ्या अपमानास्पद वागणुकीविरोधात संताप व्यक्त करत ही वागणूक तात्काळ थांबवावी, अशी मागणी महिलांनी केली आहे. प्रलंबित मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही संघटनेकडून देण्यात आला आहे.
माझं नाव सुवर्ण कांबळे, पालघर जिल्हा. अ, इथे आम्ही आज आम्ही सर्व स्वयंसेविका यांनी मोर्चा काढलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आम्हाला जे ऑनलाईन कामावर सक्ती केलेली आहे त्यासाठी आम्हाला स्वतःचे मोबाईलवरच काम करा असं सांगण्यात आलेलं आहे. तर आम्ही शासनाकडे ही मागणी करतो आहे की आम्हाला त्यांनी एक अँड्रॉइड फोन स्वतः आम्हाला त्यांनी द्यावा, तेव्हाच आम्ही त्यांची ऑनलाईन कामं करू. आम्हाला ऑनलाईन कामाला नकार नाही आहे, पण त्यांनी आम्हाला मोबाईल स्वतः द्यावा, त्याच्यानंतर आम्ही त्यांची कामं करू. त्याच्यानंतर आलेलं आहे ग्रामपंचायतनी, जिल्हा परिषदने आम्हाला जे कोविडच्या काळामध्ये आम्ही जी कामं केलेली आहेत त्याच्यामध्ये हजार रुपये हे मानधन आम्हाला देण्याचं, दर महिना हजार रुपये देण्याचं त्यांनी हे केलेलं, पण आता त्यांनी आम्हाला हजार रुपये एकदाच दिलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही आम्हाला दिलेले नाही. आम्हाला पूर्ण दोन वर्षाचे तेवीस हजार होतात, त्यांनी एक रकमी आम्हाला आशा स्वयंसेविकांना ते पैसे मिळावे ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर आहे ऑनलाईन कामाची सक्ती झाली, मोबाईल झालेले आहेत. त्याच्यानंतर जे बी एल ओची कामं पण आशा स्वयंसेविका करतात त्यांच्यावर पण सक्ती, परत त्यांना धमक्या देण्यात येतात की जर बी एल ओचं कामं केली नाही तर तुम्हाला कामावरून काढून टाकण्यात येईल. तर आम्हाला हा लेखी त्यांनी द्यावं, कुठून जो लेखी आदेश आलेला आहे की बी एल ओची कामं केली नाही तर तुम्हाला कामावरून काढून टाकण्यात येईल, हे आम्हाला त्यांनी लेखी द्यावं, त्याच्यानंतर आम्ही त्यांना उत्तर देतो. हे आमच्या ज्या सगळ्या प्रमुख मागण्या आहेत आणि ह्या आमच्या पूर्ण कराव्यात अशीच आमची ही मागणी आहे.